चला, नमस्कार मित्रांनो, मी abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, कालही आपण या संदर्भामध्ये लाईव्ह आलेलो होतो आणि आज परत एकदा त्याच विषयावरती या ठिकाणी आहे. ठीक आहे, लाईव्ह आलोय कारण नवीन माहिती मिळाली ज्या संदर्भामध्ये आपण चर्चा करतोय की आपल्याला पात्रता बदल करून हव्यात. ठीक आहे, मी प्रथमतः पुन्हा एकदा त्या पात्रता तुम्हाला सांगेल की आपण कोणत्या पात्रतांसाठी या ठिकाणी लढा उभा केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की कोणत्या पात्रता आहेत ज्या आपल्याला बदल करून घेणं अपेक्षित आहे आणि इथं याच्यावरती मग आपल्याला या ठिकाणी बोलता येईल की नेमकं आयुक्तांचं म्हणणं काय. ठीक आहे, आयुक्त कायम या ठिकाणी या बाबतीमध्ये त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या बदलताना तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, पहिली अट प्रथम प्रयत्न. ठीक आहे, प्रथम प्रयत्न. ठीक आहे, दुसरी जर बघितली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्त. तिसरी अट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कोणती आहे तर टायपिंगची आहे. ठीक आहे, टायपिंग. आणि चौथी अट जर बघितली तर या ठिकाणी आपल्याला 45% अट आहे. ठीक आहे, या अटी आपल्याला प्रामुख्यानं काय आहेत तर इथं आपण समोर मांडलेले आहेत. आणि दुसरा आणखीन एक वयवाढ या ठिकाणी आहे, तर वयवाढीच्या संदर्भामध्ये तुम्हाला कालच्या लेक्चरच्या माध्यमातून मी क्लिअर केलेलं आहे की नेमकं काय होणार आहे. ठीक आहे, येस येस येस, विदित पवार, उद्या लास्ट डेट आहे. येस, उद्या लास्ट डेट आहे आणि त्या संदर्भामध्ये जे काही हालचाली आहेत त्या हालचालींना आता वेग आलाय. तुमच्या लक्षात घ्या की या संदर्भामध्ये ज्या अटी आहेत त्या अटी बदलण्यासाठीच्या जे काही प्रयत्न आहेत त्याला आता महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी काय झालेलं आहे, वेग आलेला आहे. कदाचित मी कालही म्हटलं होतं, कदाचित काल नोटिफिकेशन येणं अपेक्षित होतं, पण काल त्यांची बैठक झालेली आहे. ठीक आहे, आज पुन्हा एकदा त्यावरती त्यांनी बैठक बोलावलेली आहे. ठीक आहे, म्हणजे कोणाची तर त्यांच्या अंतर्गत असणारी बरं का. ठीक आहे, लिंक सगळ्यांना शेअर करून घ्या बरं. तुमचे जेवढे असे या ठिकाणी जे काही BMC पात्रता बदलच्या संदर्भामध्ये जे काही ग्रुप्स असतील ते सगळे या ठिकाणी सगळीकडे लिंक शेअर करून टाका एकदा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी बोलायला सुरुवात करता येईल. सरकारला एवढं सांगणं आहे की कानाखाली मारा पण हळू मारा बरं, कमीत कमी अटी शिथिल करा, काही सर्टिफिकेट नसतील तर त्यासाठी काही वेळ द्या. 100% अशा प्रकारचं या ठिकाणी होणारच आहे. ठीक आहे, चला शुद्धीपत्रक कधी येईल सर? ठीक आहे, त्या संदर्भामध्ये बोलतोय. ठीक आहे, वयवाढ हा मुद्दा या ठिकाणी चर्चेला येऊ शकणार नाही. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं की आयुक्त साहेबांनी या संदर्भामध्ये सांगितलेली माहिती अशी होती की महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये असणारा जो काही GR आहे तो रिन्यू केला नाही, म्हणजे तो वाढवून दिला नाही, म्हणून या ठिकाणी ही वयवाढ होऊ शकणार नाही. ओपनसाठी 38 आणि इतरांना या ठिकाणी 43 हीच अट या ठिकाणी असणार आहे. कारण या संदर्भामध्ये कुठल्याही आयुक्तांनी या संदर्भामध्ये कुठेही म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं नवीन GR काढला नाही वयवाढीच्या संदर्भामध्ये, म्हणून या ठिकाणी ही अट होऊ शकणार नाही, हे तर या ठिकाणी स्पष्ट आहे. ठीक आहे, आता येस, इंग्लिश 40 चालेल मॅडम. इंग्लिश कोण आहे? राणी मॅडम, इंग्लिश 40 चालेल, इंग्लिश 40 चालणार आहे. ठीक आहे, 30. मी कारण त्या दिवशी आम्ही चर्चा करत असताना बोललेलो होतो की महानगरपालिकेमध्ये जेव्हा आम्ही त्या संदर्भामध्ये म्हणजे मिलिंद सावंत साहेबांसोबत जेव्हा चर्चा केली त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, कारण ऑब्व्हियसली ते तर आहेच ना. बघा जी अट सांगितली त्यामध्ये जर बघितलं 30 आणि 30 असं सांगितलंय, मग जर 30च्या ऐवजी 40 असेल तर स्पीड जास्त व्हायला लागली ना, स्पीड जास्त व्हायला लागली आणि त्याच अनुषंगानं मग या ठिकाणी ही 40 सुद्धा चालणार आहे असं मिलिंद सावंत साहेबांनी त्यावेळी सांगितलेलं होतं आणि बिनधास्तपणे या ठिकाणी ते चालणारच आहे. ठीक आहे सर, प्रकल्पग्रस्त उमेदवारांना संधी भेटेल का? येस, त्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी बोलतोय 100%. बघा मी तुम्हाला काल सांगितलं होतं की संधी मिळेल. बघा संधी काल सांगितलं होतं प्रथम प्रयत्न आणि टायपिंग या अटी 100% बदल होतील आणि प्रकल्पग्रस्ताची अट ही तळ्यात मळ्यात आहे. ठीक आहे सर, Typing Certificate कोणते पण एक घ्यायला पाहिजे जॉईनिंग नंतर. आता बघा इथं तुम्हाला त्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा जे काही आयुक्त आहेत कोण तर आपले गगराणे साहेब, गगराणे साहेबांनी टायपिंगच्या बाबतीमध्ये मुद्दा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्यांनी या संदर्भामध्ये थोडंसं त्यांचं मत बदललेलं आहे. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा भेट दिली होती तेव्हा सांगितलं की आम्ही याचा विचार करू टायपिंगच्या संदर्भामध्ये, ठीक आहे, दोन्हीपैकी एकच आम्ही ठेवू आणि नंतर दुसरी जी आहे त्याला वेळ देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण आता त्यांनी काय सांगितलंय की ही पद जे आहे त्या अगोदर आपण lipic म्हणायचो त्याला, lipic, ठीक आहे. आता त्याचं काय केलंय तर कार्यकारी सहाय्यक असं केलंय, कार्यकारी सहाय्यक. ठीक आहे, आता कार्यकारी सहाय्यक बघा इथं जर एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हटलं ना तर तुम्हाला लक्षात घ्या, सहाय्यक आपण MPSC संदर्भामध्ये जेव्हा टंकलेखक या ठिकाणी बघतोय म्हणजे क्लर्क, ठीक आहे, क्लर्कला बघतोय तर दोन्हीपैकी एकच आहे. ठीक आहे, क्लर्कला MPSC साठी एकच टायपिंग ठेवलेली आहे, पण याच्यासोबत आणखी एक पद इथं भरलं जातं आणि ते पद आहे लक्षात घ्या, ते म्हणजे कोणतं तर कर सहाय्यक. ठीक आहे, कर सहाय्यक. आता भूषण गगराणी साहेब असतील किंवा मिलिंद सावंत साहेब असतील यांनी काय म्हणणं मांडलेलं आहे माहितीये का, तर हे जे कार्यकारी सहाय्यक जे पद आहे म्हणजे याचा स्केल आपण लिपिकपेक्षा वाढवलेला आहे. ठीक आहे, याचा जो स्केल आहे पे स्केल तो आपण लिपिकपेक्षा वाढवलेला आहे आणि तो MPSC अंतर्गत भरल्या जाणाऱ्या कर सहाय्यक म्हणजे आपण याला टॅक्स असिस्टंट म्हणतो बघा, टॅक्स असिस्टंट या पदाच्या समकक्ष आणलेला आहे. आणि आपल्याला माहितीये MPSC मध्ये कर सहाय्यक जे पद आहे ते कर सहाय्यक पदासाठी दोन्हीही टायपिंग आपल्याला कंपल्सरी आहेत. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. ठीक आहे सर, सगळे अटी मी तुम्हाला तेच म्हटलं, मेन आपण इथं या ठिकाणी प्रथम प्रयत्न, प्रकल्पग्रस्त, टायपिंग आणि 45% आणि वयाची अट, वयाच्या अटीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी होऊ शकणार नाही, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलंय. ठीक आहे, हो, येस, प्रमोद जगताप, तुमचं अगदी बरोबरच आहे, पण मी तुम्हाला तेच सांगतोय की लक्षात घ्या, लक्षात घ्या की कार्यकारी, मी तुम्हाला एक एका मुद्द्याच्या बाबतीमध्ये बोलतोय. सगळ्यात अगोदर टायपिंगचा मुद्दा त्यांनी आता घुमजाव त्याच्या बाबतीत केलेला आहे. घुमजाव काय केलंय तर लक्षात घ्या, कर सहाय्यक या पदाच्या समकक्ष या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक हे पद आणलं असल्या कारणानं दोन्हीही टायपिंग ठेवल्या जातील असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्याच्यामध्ये बदल करतील न करतील तो त्यांचा प्रश्न वेगळा राहिला. ठीक आहे, पहिला झाला हे या बाबतीमध्ये त्यांनी म्हटलेलं, त्यांनी सांगितलेलं तुम्हाला सांगतोय बरं का. ठीक आहे, 100% डेट वाढणारच आहे बरं का. कोण आहेत तुम्ही? प्रणाली राऊत मॅडम, 100% डेट वाढणार आहे. तुम्हाला त्याच्या बाबतीमध्ये नोटिफिकेशन आज येईल किंवा उद्या येईल. ठीक आहे, आज त्यांची पुन्हा एकदा बैठक आहे. संडे असल्यावर शिवाय या ठिकाणी संडे असलं तरी त्याच्या बाबतीमध्ये त्यांना काही फरक पडणार नाही. शॉर्ट बैठक घेतील आणि त्याचं नोटिफिकेशन शुद्धीपत्रक हे 100% येणार आहे. आज येईल किंवा उद्या येईल. उद्या जरी आलं तर कमीत कमी, कमीत कमी म्हणतोय 10 दिवस, कमीत कमी 10 दिवस हे फॉर्म भरण्यासाठी वाढवून दिले जाणार आहेत. हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात ठेवायचंय. 9 सप्टेंबर जरी या ठिकाणी याची डेट असली तरीही 10 दिवस हे वाढवून दिले जाणार आहेत. त्यांच्या टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये त्यांनी थोडंसं फ्लेक्झिबल ठेवलेलंच असतं, वाढवून देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी केलेली असते. ठीक आहे, येस. ATKT 3 year, degree 3 year मध्ये बट ATKT आपला येतं, प्रॉब्लेम येईल का? नाही सर, ज्यांची अजून फॉर्म भरलेला नाही त्यांनी आता काय करावे सर, कारण उद्या शेवट. मी तुम्हाला तेच म्हटलं की डेट वाढवून मिळणार आहे, लक्षात घ्या, डेट वाढवून मिळणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला पुन्हा सांगतोय की डेट वाढवून मिळणार आहे, 10 दिवस कमीत कमी या ठिकाणी डेट वाढवून मिळणार आहे. दुसरी गोष्ट, प्रथम प्रयत्न या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची संदिग्धता नाही, हे रद्द होणार म्हणजे होणारच. ठीक आहे, प्रथम प्रयत्नामध्ये 10वी आणि या ठिकाणी पदवी प्रथम प्रयत्नामध्ये लक्षात घ्या. याच्यामध्ये जर बघितलं तर त्यांनी सांगत असताना आजच्या डेटनुसार इथे ATKT जर असेल, आता बऱ्या 2-3 वेळा फोन गेले, प्रत्येक वेळी त्यांनी वेगळं उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळं लक्षात घ्या इथं प्रथम प्रयत्न ही अटच रद्द होणार आहे, त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी आहे प्रकल्पग्रस्त. आता प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीमध्ये तुम्हाला मी सांगितलं की बृहन्मुंबईला पाणी पुरवठा करणारे जे काही प्रकल्प आहेत ते ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि मुंबई उपनगरमध्ये आहेत, आणि त्या प्रकल्पासाठी त्या जिल्ह्यातील स्थानिक लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत. त्यानुसार या ठिकाणी तिथल्या स्थानिक लोकांनी हे आंदोलन केलं होतं आणि त्या बाबतीमध्ये या ठिकाणी महानगरपालिकेने सुद्धा त्यांना आतापर्यंत काही दिलं नाही असं सावंत साहेबांनी दिलेलं क्लेरिफिकेशन आहे. मी तुम्हाला मनाने सांगत नाही, त्यामुळे त्यांना या ठिकाणी तिथं प्राधान्य दिलं जातंय. पण या बाबतीमध्ये सुद्धा ते थोडंसं या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत बदल करण्याच्या संदर्भामध्ये. म्हणजे आता या ठिकाणी ही तर अट आहेच आहे, प्रकल्पग्रस्ताची जी अट आहे ती सुद्धा या ठिकाणी त्यांनी काय केले, पॉझिटिव्हनेस हा बदल करण्यासाठी दाखवलेलाच आहे. ठीक आहे, तुम्हाला सांगतो, सैनिक फॉर्म भरू शकतात का? नाही, ऑन ड्युटी नाही, ऑन ड्युटी नाही भरता येणार तुम्हाला, रिटायरमेंटच्या नंतरच फॉर्म भरता येतो बरं का. ठीक आहे, हा नोटिफिकेशन जर तुम्ही म्हणाल तर नोटिफिकेशन हे आज येईल किंवा उद्या येईल. ठीक आहे, उद्या येईल, उद्या तर 100%, उद्या 100% नोटिफिकेशन उद्याच्या अगोदरच. ठीक आहे, लक्षात घ्यायचंय, उद्या 4च्या अगोदर, उद्या 4 नाही 5 वाजेच्या अगोदर, 5 वाजेच्या अगोदर हे नोटिफिकेशन येणार आहे. तुम्हाला ही माहिती या ठिकाणी या बाबतीमध्ये सांगायची. स्टडी चालू करा मित्रांनो, यस 100%. आणि ज्यांना पेपर हवे असतील त्यांना मी पेपर उपलब्ध करून देतो बरं का. TCS चे माझ्याकडे पेपर आहेत, माझ्यासोबत संपर्क करा, TCS चे पेपर तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे. ठीक आहे, आणि अगदी फ्रीमध्ये बरं का, म्हणजे आपल्याकडून काय असं नाही, TCS चे पेपर आहेत ऑलरेडी झालेले की तुम्हाला उपलब्ध करून देतो आणि जेणेकरून तुम्हाला काय होईल, त्या अभ्यासाला त्याची मदत होणार आहे. ठीक आहे, चला, मार्चला रिटायरमेंट आहे, ऑन ड्युटी सैनिक फॉर्म भरू शकतो का? NOC नाही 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 फॉर्म भरता येणार तुम्हाला, रिटायरमेंटच्या नंतरच या ठिकाणी काय करावं लागेल, फॉर्म भरता येईल. नाही, एक्झामच्या बाबतीमध्ये आणखीन अपडेट नाहीये. फॉर्मची प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर त्यावरती काय असतं माहिती का, फॉर्मची संख्या किती आलेली आहे त्याच्यावरती ते डिपेंड करणार की किती प्रमाणामध्ये या ठिकाणी वेळ घ्यायचा आहे आणि किती दिवसांनी या ठिकाणी काय करायचं, एक्झाम घ्यायची आहे. ठीक आहे, हा स्किल टेस्टच्या बाबतीमध्ये त्यांनी स्किल टेस्ट नाही होणार शक्यतो तरी, ठीक आहे, स्किल टेस्ट होणार नाही असं आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितलेलं आहे. स्किल टेस्ट होणार नाही, पण भविष्यामध्ये त्यांना तो बदल करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेले, त्यामुळे कदाचित पुन्हा जर त्यांना घ्यायची असेल तर पुन्हा सुद्धा म्हणू शकतात की आम्हाला स्किल टेस्ट घ्यायची आहे. ठीक आहे, चला, हा आता तुम्हाला तेच म्हटलं मी या संदर्भामध्ये मुद्दा सांगत असताना इथं जर बघितलं तर या ठिकाणी टायपिंग जे आहे, टायपिंगच्या बाबतीमध्ये त्यांनी हा मुद्दा मांडलेला आहे की हे पद जे आहे ते कर सहाय्यक म्हणजे टॅक्स असिस्टंट या पदाच्या समकक्ष असल्या कारणानं याच्यामध्ये बदल करणं हे कर्मप्राप्त ठरणार नाही. ठीक आहे, टायपिंगच्या बाबतीमध्ये. येस, टेलिग्रामला टाकतो किंवा मला संपर्क साधा, मी तुम्हाला PDF उपलब्ध करून देतो. बरोबर, भरपूर पेपर आहेत, जवळपास 1000 क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी 1000 2000 जवळपास क्वेश्चन या ठिकाणी मिळून जातील. ठीक आहे, 1000 2000 क्वेश्चन मिळून जातील, तेवढी या ठिकाणी प्रॅक्टिस करा. मराठी असेल, इंग्लिश असेल, MATH REASONING असेल, gk असेल, सगळं मिळून जाईल. आणि current चे लेक्चर आपण घेतो आहोत ते डेफिनेटली करून टाका, त्याच्या माध्यमातून तुमचं पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे, हो युट्यूबला घेतो ना, घेतो, ठीक आहे.
ज्यांच्याकडे एकच टायपिंग आहे त्यांनी कसं काय स्टडी करायचं आता, तर राडा नाही होणार. मी तुम्हाला रद्द नाही, मी तुम्हाला ते रद्द होणार असं म्हणू नका, रद्द होणार नाही अशातला भाग नाही. उद्या त्याचं नोटिफिकेशन येईल, एक दिवस पेशन्स ठेवा, 100% उद्या नोटिफिकेशन येईल. उद्या काय असेल ते या ठिकाणी क्लिअर होऊन जाणार आहे. सर माझं डिग्री सर्टिफिकेटवर इंग्लिशमध्ये नाव बरोबर आणि मराठीमध्ये चुकलं आहे, तर मी फॉर्म भरल्यास प्रॉब्लेम येईल काय? त्याचं ॲफिडेविट करून घ्या, ॲफिडेविट करून घ्या, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ॲफिडेविट करून घ्यायचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते द्यायचं असतं. फॉर्म भरून टाकायचा जरी नाव चुकलेलं असलं तरीही. ठीक आहे, चला अंदाजे काही एक्झाम कधी होईल? एक इलेक्शनच्या नंतर, म्हणजे आता बघा या ठिकाणी जर बघितलं तर आपण डिसेंबर, ही डिसेंबर त्याची काय असणार आहे, टेंटेटिव्ह डेट असेल कदाचित. ठीक आहे, डिसेंबर ही एक्झामची टेंटेटिव्ह डेट असणार आहे, डिसेंबर मध्ये ती कदाचित होऊ शकणार आहे. ठीक आहे, चला मी तुम्हाला सांगतो शिवानी मॅडम, चला इंग्लिश येस येस चालते, इंग्लिश 40 टायपिंग चालणार आहे त्याची या ठिकाणी सगळ्यांनी लिंक शेअर करून घ्यायचं आणि आता लाईक करून टाका एकदा सगळ्यांनी या ठिकाणी. झोप येत नाही <laughs> पण आता काळजी करू नका, नोटिफिकेशन उद्या 100% येणारच आहे बरं का. उद्या आजच शक्यतो येईल ते 5 वाजेपर्यंत, अदरवाईज ते उद्या 10-12 वाजेपर्यंत किंवा 1 वाजेपर्यंत ते 100% नोटिफिकेशन उद्या येणारच आहे. ठीक आहे, अमोल जाधव सर, अटी रद्द झाल्याचा निर्णय जो नोटिफिकेशन आहे ते उद्या 100% येणारच आहे. मी तुम्हाला तेच सांगतोय, प्रथम प्रयत्नाची अट ही येणारच आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आणि टायपिंगच्या बाबतीमध्ये आणखीनही त्यांनी हे नाहीये. अविनाशजी ठीक आहे, 100% टेलिग्रामलाही टाकून देतो मी, चालेल. चला टेलिग्रामला सुद्धा टाकून देतो, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला पीडीएफ टाकून देतो मी, सगळी पूर्णपणे पीडीएफ आहे. ठीक आहे, पूर्ण सॉल्व्ह करा, कुठल्याही प्रकारची इतर स्टडी मटेरियल वापरायची गरज पडणार नाही. प्रकल्पग्रस्त आहे, टायपिंग नाही. चलो अविनाश राणे, ठीक आहे, चला टाकतो टाकतो पेपर टाकतो टेलिग्रामला, पुन्हा तुम्हाला सांगितलेलं आहे, टाकतो मी सगळ्यांना. ठीक आहे, चलो हे अपडेट या माध्यमातून तुमच्या समोर आणणं गरजेचं होतं आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे. बाकी अटी ज्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. प्रथम प्रयत्न प्रकल्पग्रस्तावरती ते पॉझिटिव्ह झालेत, आता या बाबतीमध्ये थोडेसे पॉझिटिव्ह झाले, तर अगोदर त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की आम्ही नाही का म्हणजे करू शकत, पण ते आता याच्या बदल करण्यामध्ये पॉझिटिव्ह झालेत. टायपिंगच्या बाबतीमध्ये त्यांनी हे आता त्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी निगेटिव्हिटी दिलेली आहे. ठीक आहे, त्यामुळं थोडंसं या ठिकाणी या बाबतीमध्ये मागे पुढे होऊ शकेल आणि 45% अट रद्द करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा ते निगेटिव्हच आहेत. ठीक आहे, चला मॅरेज सर्टिफिकेट काढलेली नसेल तर त्याला दुसरा ऑप्शन काय आहे? काहीच नाही, काढून घ्या ना, काढून घ्या ना. मॅरेज सर्टिफिकेट काढायला असा किती वेळ लागतो? ठीक आहे, तुमच्या स्थानिक स्वराज्य, जवळच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जाऊन ते मॅरेज सर्टिफिकेट मिळतं ना, ते काढून घ्या, जास्त वेळ नाही लागणार त्याला. ठीक आहे, मॅरेज सर्टिफिकेट, कारण तुमचं मॅरिड जर दाखवायचं असेल तर 100% मॅरेज सर्टिफिकेट लागणारच आहे. ठीक आहे, चलो. संतोष जी काय म्हणतायत, सर उद्या कॉलेजला जाऊ की नाही? कॉलेज का बरं हे करताय? कॉलेज का तुम्ही हे करताय? कॉलेजला जाणं म्हणजे तुमचे जे काही रेग्युलर काम आहे ते करायचेच आहेत. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं एक्झाम ही डिसेंबरमध्ये कदाचित होऊ शकणार आहे. ठीक आहे, चलो बघू आपण नेमकं काय होतंय. उद्याचा दिवस, आज आणि उद्या आपल्याकडे आहे, 100% नोटिफिकेशन येईल आणि 10 दिवस, कमीत कमी 10 दिवस काय होणार आहे तर डेट वाढवून मिळणार आहे फॉर्म भरण्यासाठीची. कारण नोटिफिकेशन काढल्यानंतर ऑब्व्हियसली मोठा वर्ग याच्यामध्ये इन होणार आहे आणि त्यांना फॉर्म भरून देण्यासाठी वेळ 100% द्यावी लागणार आहे. ठीक आहे, चला हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय, 100% वेळ वाढवून मिळणार आहे. ठीक आहे, टायपिंग लागणार, टायपिंग लागणारच. कोण आहे? आचल नाईक, येस टायपिंग लागते. ठीक आहे, चला फक्त ते माजी सैनिक आणि दिव्यांग जे आहेत त्यांना, या प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असतील त्यांना याच्यामधून सूट दिलेली आहे नंतर सुद्धा. ठीक आहे, सांगितलं ना मॅडम बरं का, आचल मॅडम 100% टायपिंग लागते. ओपन इतर कॅटेगरीमध्ये असेल तर फक्त माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग, अपंगग्रस्त म्हणजे भूकंपग्रस्त यांना या बाबतीमध्ये या ठिकाणी सूट दिलेली आहे. 2 वर्षानंतर तुम्ही Typing Certificate सादर करू शकता, अशी त्यांना सूट आहे फक्त. ठीक आहे, प्रमोद जगताप, आता बघू काय म्हणजे ते आता हे नाहीये. ठीक आहे, चला चालेल, चलो या बाबतीमध्ये या ठिकाणी सगळं आचल मॅडम तुम्हाला तुमचं मी आता रिप्लाय दिलेला आहे. ठीक आहे, चला आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारून घ्या, अदरवाईज आपल्याला थांबता येईल, जास्त वेळ न घालवता आपण या ठिकाणी. सर जर पदवीचे मार्क्स 45.78 असेल तर फॉर्म भरू शकतो का? डेफिनेटली भरू शकता राजश्री सुळे मॅडम, बरोबर, डेफिनेटली भरू शकता, कारण 45% कमीत कमी असले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. 45.78 म्हणजे 45% पेक्षा पुढे आहोत आपण, तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, येस डिलीट करायचा, एडिटला माझ्या अंदाजेने ऑप्शन नाहीये. महानगरपालिकेमध्ये एकदा फोन करून विचारा की एडिटचा ऑप्शन देणार आहेत का ते. एडिटचा जर ऑप्शन दिला तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर फॉर्म कॅन्सल करून परत तो भरावा लागेल. ठीक आहे, त्यांना एकदा विचारा कोण आहे तुम्ही, यश, बरोबर. चला, नाही बाकी कोणाला सूट नाही बरं का आचल मॅडम, बाकी कोणालाही सूट नाही. हा, कल्याण डोंबिवलीची जाहिरात जी आहे ती मला वाटतं ह्या पुढच्या 8 दिवसामध्ये येऊन जाईल, पुढच्या 8 दिवसामध्ये. ठीक आहे, कल्याण डोंबिवली ही जाहिरात येणार आहे पुढच्या 8 दिवसामध्ये, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. ठीक आहे, thank you, thank you so much. चलो ठीक आहे, कॉलेजमधून सर्टिफिकेट आणावं लागते का? येस, नाही नाही नाही, काहीच गरज नाही, कॉलेजमधून सर्टिफिकेट आणायची गरज नाहीये ना. मी तुम्हाला प्रथम प्रयत्नाचं तर ते कॅन्सलच होणार आहे, त्यामुळे ते काही गरजच नाही पडणार. ठीक आहे, आणि झाला विषय तर तो म्हणजे प्रथम ते डायरेक्टली तुम्ही तुमचं मार्क लिस्ट जरी लास्ट सेमची अपलोड केली तरीही चालते, त्याला कुठल्याही प्रकारचं स्पेशल सर्टिफिकेट आणायची गरज नाहीये. ठीक आहे, सध्याच्या नियमानुसार प्रियंका कांबळे मॅडम, सध्याच्या नियमानुसार नाहीये, पण बदल जर झाला तर तुम्हाला फॉर्म भरता येईल ते. ठीक आहे, आता बघू ना, येईल येईल हळूहळू सगळ्याच या ठिकाणी जाहिराती येणार आहेत. ठीक आहे, सुशांत कांबळे तुम्हाला सांगितलं मी की डिसेंबर मध्ये कदाचित याची एक्झाम होऊ शकणार आहे. चालेल, चलो. कोणालाच नाही, मी तुम्हाला फक्त आणि फक्त काय सांगितलं, जी टायपिंगची सूट आहे, टायपिंगची सूट कोणाला मिळते? माजी सैनिक. ठीक आहे, माजी सैनिक. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांना या ठिकाणी काय होते तर सूट मिळत असते, बाकी कोणालाही सूट मिळत नाही. टायपिंगच्या बाबतीमध्ये यांना 2 वर्षाचा वेळ दिला जातो. ठीक आहे, यांना काय केला जातो, 2 वर्षाचा वेळ दिला जातो. 2 वर्षामध्ये जॉईनिंग केल्याच्या नंतर 2 वर्षांनी तुम्ही काय करा तर इथं हे करून घ्या. ठीक आहे सर, नर्सिंग एक्झाम उद्या पण अपडेट टाका जा. ठीक आहे, ठीक आहे, सगळ्या टाकून दे, चालेल. चलो, DHS DMR बद्दल काही अपडेट असेल तर कळवा सर. 100% कळवतो, थांबा फक्त या ठिकाणी मला ते अपडेट घेऊन कळू द्या. सध्या हा मुद्दा मार्गी लागू द्या, कारण हा मुद्दा आपण उपस्थित केलेला होता 2-3 वेळा, 2 वेळा मुंबईला पण जाणं झालं आणि बाकी कायम आपल्या या ठिकाणी जे आहेत शिंदे, धनंजय शिंदे सरांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी इथं 100% हे केलं होतं. ठीक आहे, हो, जॉग्राफीची बॅच आहे ना MPSC साठी, तुम्ही जॉईन करून घ्या. ठीक आहे, माझ्यासोबत संपर्क करा, तुम्हाला ती मिळून जाईल. ठीक आहे, माझ्यासोबत संपर्क करा, 9689665611 हा माझा नंबर आहे, याच्यावरती संपर्क करा. ठीक आहे, तर तुम्हाला त्या संदर्भामध्ये माहिती दिली जाईल. कोण आहे तुम्ही? विधित पावरा. ठीक आहे, जॉग्राफीची बॅच आहे, ती जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे सर, डॉक्युमेंट अपलोड कोणते करावे? हा, त्या संदर्भामध्ये सांगतो ना मी तुम्हाला, 100% सांगतो. उद्या तर ते बाकीच्या एक्झामच्या बाबतीमध्ये थांबा थोडंसं. आज BMCच्या बाबतीमध्ये होतो, BMCच्या बाबतीमधलेच या ठिकाणी सर आज बैठक आहे म्हणून तुम्हाला कसं माहीत झाले? हा, आता बघा तिथं काल मी धनंजय शिंदे सरांच्या संपर्कामध्ये आहे आणि आपले काही प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी गेलेले होते, त्यामुळे तिथं त्या संदर्भामध्ये अपडेट आहेत त्या. ठीक आहे, 100% म्हणजे महानगरपालिकेमध्ये काही स्टुडंट सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून ती माहिती मिळत असते. त्या दिवशी मी गेलो होतो ना, ठीक आहे, तर त्यांच्याकडून ती माहिती मिळवलेली होती. बघूया आपण काय होतंय. तर आज कदाचित येईल ते, बैठक काल झालेली आहे, आज बैठक घेतील की नाही याच्याबद्दल शंका आहे, पण आज कदाचित ते नोटिफिकेशन येईल ते. ठीक आहे, आज ते नोटिफिकेशन येईल मला असा एक हे आहे. ठीक आहे, चल बघूया आपण. शिवानी मॅडम, कसं असतं, सगळ्याच गोष्टी या ठिकाणी बाहेर नसतात हे करायच्या, काही गोष्टी त्यांच्यावरती पुन्हा बंधन असतात. ठीक आहे, नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात कधीही येईल का? येईल लवकरच. मी तुम्हाला सांगितलं की त्या जाहिराती आता एक एक महानगरपालिकेच्या येणार आहेत त्या सगळ्या. ठीक आहे, चला थांबूया आपण या ठिकाणी. जास्त बाकीच्या जाहिरातीच्या बाबतीमध्ये अपडेट करून तो मी तुम्हाला. ठीक आहे, चला बाकीच्या जाहिरातीच्या बाबतीमध्ये अपडेट तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल. थांबूया आपण या ठिकाणी. चला, thank you, thank you so much. 100% Pranali madam, काही नोटिफिकेशन आलं की 100% येईलच मी लाईव्ह. ठीक आहे, नाही नाही मनोज चव्हाण, आपल्याकडे ती बॅच नाहीये सुरू केलेली मी अजून. ठीक आहे, अगोदर हा मार्ग आहे, म्हणजे अगोदर विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. बॅचचा अजून या ठिकाणी काही हे नाही सुरू केलेलं. तुम्हाला त्या संदर्भात जर टाकली तर नोटिफिकेशन देईल मी, पण बॅच अजून नाही सुरू केलेली आहे. जर तो असती तर मग मी ऍड वगैरे तुम्हाला सांगितलं असतं. ठीक आहे मनोज चव्हाणजी, तुम्हाला मी या बाबतीमध्ये देईल मी माहिती. ठीक आहे, अजून ती बॅच नाही आपण हे केली. ठीक आहे, चला, दोन्ही टायपिंगसाठी नंतर 6 महिने द्यायला हवेत. आता बघू ना, म्हणजे ते काय आपण प्रयत्न तर या ठिकाणी करतोच आहोत बरं का. कोण DR दोन्ही टायपिंगसाठी 6 महिने नंतर द्यायला पाहिजे, पण ते तसं नाहीये. इथं आतापर्यंतच्या एक्झाम मध्ये कोणत्याच एक्झाम मध्ये तसं नाहीये दिलेलं केलेलं ना, तर त्यांना फॉलो करतील ना ते, हे का नाही. आता आपण ते तसं फक्त मग मागच्याच याच्यावरती निर्णयावरती आपण त्यांना आधार दिले तर मग ते सुद्धा आपल्याला आधार देतील की असं कसं करता येईल ना, त्यामुळे ते कदाचित दोन्ही टायपिंगसाठी नाही देणार ते, ही तर म्हणजे नाहीच नाही. ठीक आहे, कारण MPSC ला वगैरे बाकीच्या एक्झामला फॉलो करतीलच ना ते टायपिंगच्या जिथं आहे ते, त्यामुळे ते शक्यता कमी वाटते. हा, रितेश राठोड सांगतो, थांबा, मला ते अपडेट घेऊन कळवतो मी तुम्हाला, अपडेट घेऊन कळवतो, डायरेक्टली तर नाही पण अपडेट घेऊन कळवतो. तुम्ही टाकताय मला माहिती आहे, मी 2-3 वेळा तुमची कमेंट वाचली. मी तुम्हाला म्हटलं की आदिवासीची जाहिरात जी आहे ती तुम्हाला घेऊन कळवतो मी, 100% माहिती घेऊन 100% कळवतो आहे. ठीक आहे, चला ऑल the best. थांबूया आपण या ठिकाणी, आता जास्त वेळ नको. ठीक आहे, चलो all the best all of you, all the best. BMCच्या संदर्भामधील काही सगळ्या येतील त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, त्याची सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे, पण अपडेट घेऊन तुम्हाला कळवतो. मला आता एक्झॅक्टली या बाबतीमध्ये सर दुसऱ्या जिल्ह्यात बदल नाही ना, दुसरीकडे बदली नाही होत बरं का याची. ये मुंबई म्हणजे मुंबईच, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्येच तुम्हाला काम करावं लागतं, मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्येच. ठीक आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्येच काम करावं लागतं, दुसरीकडे बदली होत नाही. ठीक आहे, चला दुसरीकडे नाही बदली होत त्याची. चला ठीक आहे, चलो लाईक होऊन जाऊ दे एकदा सगळ्यांनी आणि शेअर करून टाकत चला. ठीक आहे, चलो all the best all of you, thank you, thank you so much. चलो लाईक करून टाका सगळ्यांनी, थांबूया आता आपण. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून टाका चॅनल. ठीक आहे, चलो. हा कपलचं होईल ना ते, असं सिंगल नाही होणार शक्यतो. ठीक आहे, चलो.